नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Laxmi Mane. आज आपण गव्हाच्या प्लॉटमध्ये आहोत. तर आज तारीख आहे 25/2/2025. तर आपण सरांना माहिती विचारू. सर नमस्कार.
नमस्कार.
सर नाव काय आपलं?
दादासाहेब माने.
गाव कोणतं?
अनसरदा.
बरं सर, आपण कोणकोणत्या पिकाला आपले ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरले?
तूर, गहू, हरभरा.
बरं, काय काय वापरले?
ब्लूम, नायट्रोकिंग पॉवर आणि ग्रो
आणि बुरशीनाशक, हॉस्पिटल 90 वगैरे वापरलेला आहे.
बुरशीनाशक हां,
तर रिझल्ट कसा वाटतोय तुम्हाला?
चांगला आहे.
चांगला चांगला म्हणजे नेमकं कसं आहे?
रासायनिकपेक्षा चांगला.
रासायनिकपेक्षा चांगला आहे. आणि खर्चाच्या बाबतीत काय वाटतं?
कमी आहे.
कमी आहे.
कमी.
कितपट कमी आहे तरी?
2 पटीने कमी आहे.
2 पटीने कमी आहे. ठीक आहे. सर आपलं नाव सांगा.
विठ्ठल जाधव.
बरं सर, कसं वाटतं यांचा गहू?
त्यांना आता हे काढल्याशिवाय आवरेज कसा कळणार आहे?
बरं ठीक आहे. आता तुम्ही लोंबी एक सोलून बघितली, त्याच्यातली साईज कशी वाटली तुम्हाला?
चांगली आहे साईज.
चांगली साईज आहे, म्हणजे भरीव झालेली आहे पूर्ण.
बरी आहे भरपूर.
बरं ठीक आहे.
वजनाला चांगला येणार.
हां, वजनाला चांगलं येणार आहे.
हं, हं. मग ते एकदा काढल्यावर आवरेज आपल्याला कळणार, ते वजन झाल्यावर किती निघालं ह्याच्यात, दरवर्षी किती निघतंय याचा अंदाज कळणार आपल्याला.
ठीक आहे. हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां.
तर सर आपण बाकीचे जे शेतकरी आहेत जे अजूनही रासायनिक चा जास्त मारा करते आणि माहीत आहे आपल्या सगळ्यांना की बाबा अतिप्रमाणात रासायनिक वापरल्यामुळं आज कॅन्सरला आपण हे देतोय, आमंत्रण देतोय.
हां, आमंत्रण देतो.
तर कॅन्सरसारख्या आजारापासून पण वाचलं पाहिजे आणि आपलं कुटुंब जे आहे विषमुक्त पण झालं पाहिजे. ह्याच्यासाठी काय बाकीच्याला संदेश द्यावा असं वाटतं?
सगळ्यांना सांगेल की मी सेंद्रिय शेती करा.
बरं बरं, तुम्ही करताय पण त्यांनी का करावी, कारण काय?
नाही नाही, आपल्याला चांगलं वाटलं, उत्पन्न चांगलं आहे, सगळं मिळालं म्हणून त्यांना करायला सांगायचं.
बरं, एकंदरीत शेतकरी बांधवांनो यांना असं सांगायचं आहे की आपल्याला रिझल्ट आलेला आहे, त्याच्यासोबतच आपलं जे घर आहे, आपलं जे कुटुंब आहे विषमुक्त होत आहे.
हं. हं.
म्हणजेच काय, तर आपण ज्याच्यासाठी कमवतोय, आपलं पूर्ण आयुष्य ज्याच्यासाठी लावतोय ते या ठिकाणी आल्यानंतर सार्थकी होते, म्हणजे ऑर्गॅनिक शेतीमध्ये उतरल्यानंतर. तर मला देखील आपल्याला हे सांगायचं आहे, आपण जास्त काय नाही पण थोडी थोडी करून तरी ऑर्गॅनिक शेतीकडे आलं पाहिजे. नवे नवे तर ॲव्हरेज कमी वाढवण्यासाठी नाही, तर कमीत कमी आपलं कुटुंब वाचवण्यासाठी. धन्यवाद.